अकोट येथे प्रशासन आणि राजकारण आमने सामने आले आहेत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे उपविभागीय अधिकारी राजेंद्र इंगळे यांनी शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रमुख गोपाल दातकर यांच्यावर जातीवाचक शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप केलाय. यानंतर आमदार नितीन देशमुख यांनी या प्रकरणात उडी घेत तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. राजकीय घडामोडीवर सविस्तर जाणून घेऊया.
शिवसेना उबाठा आणि प्रशासनामध्ये टोकाचा संघर्ष निर्माण झाला आहे. उपविभागीय अधिकारी राजेंद्र इंगळे यांनी शिवसेना उबाठाचे जिल्हा प्रमुख गोपाल दातकर यांनी त्यांना जातीवाचक शिवीगाळ केल्याची तक्रार पोलिसात दाखल केली आहे. या तक्रारीवर अॅट्रॉसिटी कायदा आणि विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र यावर शिवसेना उबाठाचे आमदार नितीन देशमुख यांनी तीव्र प्रतिक्रिया देत ही तक्रार राजकीय षडयंत्र असल्याचा आरोप केला आहे. देशमुख म्हणाले, गोपाल दातकर यांनी कुठलीही जातीय भावना आघात करणारी भाषा वापरलेली नाही. ते केवळ जनतेच्या प्रश्नांवर अधिकाऱ्यांशी बोलत होते.
शिवीगाळ केली नाही. मग FIR देताना डेप्टी इंजिनियरांनी काय म्हटलं की माझी अर्धवट क्लिप रेकॉर्ड झाली, अर्धवट. आता त्या अर्धवट क्लिपमध्ये कुठेच खंडणी मागितल्याचा त्याच्यात संवाद नाही आणि कुठंच जातीवादक शिवीगाळ केल्याचा संवाद नाही. मग त्या अर्धवट क्लिपमध्ये आता अर्धवट क्लिप गेली. आता याच्यावर जर बारकाईने जर आपण विचार केला, त्या अर्धवट क्लिपमध्ये स्वतः इंगळे म्हणतात की मी मागासवर्गीय, तुम्ही मला शिव्या देता का? पण गोपाल दातकरांनी मागासवर्गीय म्हटल्यावर जातीवर शिवीगाळ केली नाही. त्याच्यानंतरची क्लिप आपण बघितली तर गोपाल दातकरांनी जातीवादक शिवीगाळ त्यांनी स्वतः सांगितलं मी मागासवर्गीय हाव, तरी जातीवादक शिवीगाळ केली नाही. आता हे केव्हा सांगतात मी मागासवर्गीय आहो? याचा अर्थ गोपाल दातकरांना हे मागासवर्गीय आहे माहिती नाही. मग त्याच्या अगोदरच्या क्लिपमध्ये गोपाल दातकरांनी त्यांच्या जातीवर शिवीगाळ कुठं केली? त्याच्या अगोदर जर त्या क्लिपमध्ये गोपाल दातकरांनी त्यांना जातीवर जर शिवीगाळ केली असती तर त्या संभाषणमध्ये इंगळेंनी असं म्हटलं नसतं की मी मागासवर्गीय. तुम्ही स्वतः सांगता मी मागासवर्गीय आहे, म्हणजे गोपाल दातकरांनी तुम्हाला तोपर्यंत जातीवादी शिवीगाळ केली नाही, तोपर्यंत गोपाल दातकरांनाही माहित नाही तुम्ही मागासवर्गीय आहे म्हणून. तुम्ही ज्या अर्थी तुम्ही गोपाल दातकरांना सांगता मी एक मागासवर्गीय आहो, मला तुम्ही शिवीगाळ करता का, धमकावता का, तोपर्यंत त्याच्यात कुठंच जातीवादी शिवीगाळ केली नाही, नंतरही सुद्धा केली नाही.
आमदारांनी अधिकाऱ्यांविरोधात पूर्वी दोन महिलांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केल्याचं सांगत त्यांच्या निलंबनाची मागणी केली आहे. जर अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई झाली नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, असा स्पष्ट इशाराही आमदार नितीन देशमुख यांनी दिला आहे.
ह्या जिल्ह्यातला उद्धव साहेबाचा कोणी पदाधिकारी मोठा झाला नाही पाहिजे, या जिल्ह्यात कोणतं नेतृत्व मोठं झालं नाही पाहिजे, या जिल्ह्यात कोणी नेतृत्व असेल तर आम्हीच असलं पाहिजे, या जिल्ह्यातलं कोणी राजकारण करायचं तर आम्हीच केलं पाहिजे आणि तरुण नेतृत्व भविष्यात मोठं झालं नाही पाहिजे. त्या भविष्यातल्या होणाऱ्या तरुण नेतृत्वाला दाबण्यामागे हे षडयंत्र आहे. म्हणून अशा प्रकारे खोटे गुन्हे दाखल करून त्या तरुण नेतृत्वाचं मनोबल खच्ची करण्याच्या मागे याच्या मागे डाव आहे. निश्चितपणे आम्ही न्यायालयामध्ये भांडू आणि ज्या इंगळेवर ज्या महिलांनी तक्रारा केल्या आहेत या डेप्टी इंजिनियर इंगळेवर महिलाचं शारीरिक शोषणची मागणीच्या संदर्भात मूर्तिजापूरला 9/2024ला FIR दाखल व्हायला आहे, 9/7/2024ला. आणि एका महिलांनी स्वइच्छा मरणाची परमिशन सुद्धा मुख्यमंत्र्यांना मागितलेलं आहे. म्हणून त्या संदर्भात प्रशासकीय कारवाई अद्यापर्यंत कोणतीही विभागाने केली नाही, त्याच्यावर आम्ही निलंबनाची कारवाई तात्काळ मागू. सोमवारपर्यंत प्रशासकीय कारवाई जर त्या अधिकाऱ्यावर झाली नाही तर निश्चितपणे संबंधित अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये आम्ही जाऊन तिथं त्या प्रकारे आमच्या पद्धतीने आम्ही तिथं काय करायचं ते करू.
अकोटमधील ही वादग्रस्त घटना केवळ प्रशासनिक नसून ती राजकीय रंग घेत असल्याचं दिसत आहे. आता प्रशासन कारवाई करणार का आणि शिवसेना उबाठाचं पुढचं पाऊल काय असेल हे पाहणं महत्वाचं ठरेल आहे.